आज या ठिकाणी बिना पाकाचे दाणेदार बेसनाचे लाडू बनवणार आहोत, त्यामुळे रेसिपीला सुरुवात करूया. लाडू बनवण्यासाठी दोन वाटे बेसन पीठ आणि एक वाटी आपल्याला साखर लागणार आहे. सुरुवातीला या बेसन पिठामध्ये चवीनुसार मीठ घालायचं, दोन टेबलस्पून इतकं तूप घालायचं आणि हे तूप आपल्याला छान पिठाला एकसारखं असं चोळून घ्यायचं आहे. छान पिठाला तूप चोळून झालं की हे पीठ आपल्याला चाळणीने गाळून घ्यायचं आहे. ही स्टेप केल्यामुळे आपले लाडू छान दाणेदार होतात. आता पॅनमध्ये साखर घालून साखर बुडेल इतकंच पाणी आपल्याला पॅनमध्ये घालायचं आहे. सुरुवातीला गॅसची फ्लेम हाय टू मीडियम ठेवायची आणि या साखरेचा आपल्याला पाक बनवून घ्यायचा आहे. साधारणपणे लाडूसाठी आपण पाकाचे लाडू बनवणार नाही, त्यामुळे या साखरेपासून आपण बुरा साखर बनवणार किंवा याला तगारसुद्धा म्हणतात. अगदी काही मिनिटातच पाक तयार होतो आणि एक दोन मिनिटानंतर गॅस बंद करायचा आणि गरम पॅनवरच ही साखर आपल्याला कोरडी करून घ्यायची आहे. बऱ्याच वेळा या साखरेमध्ये गिठुळ्या तयार होतात, तर त्या अशा फुलपात्राने किंवा कोणत्याही भांड्याने तुम्ही त्या फोडून घेऊ शकता. पाकामध्ये तूप घातल्यामुळे या बुरा साखरेला छान प्रकारे चकाकी येते. ही साखरसुद्धा आपल्याला चाळणीने चाळून घ्यायची आहे. त्यानंतर बेसन पीठ भाजत असताना आपल्याला गॅसची फ्लेम अगदी लो ठेवायची आणि थोडं थोडं तूप घालून हे बेसन पीठ छान मंद गॅसवर भाजून घ्यायचं आहे. भाजत असताना या बेसन पिठात एकदम तूप न घालता थोडं थोडं घातल्यामुळे हे बेसन पीठ छान भाजलं जातं. अगदी काही दहा पंधरा मिनिटातच हे बेसन पीठ छान भाजलं जातं. बेसन पीठ भाजण्यासाठी साधारणपणे आपल्याला पाऊण वाटी तूप लागतं. भाजलेलं बेसन पीठ कढईमध्ये न ठेवता लगेचच पसरट भांड्यामध्ये आपल्याला हे मिश्रण काढून घ्यायचं आहे आणि साधारणपणे अर्धा पाऊण तास हे मिश्रण आपल्याला थंड करायचं आहे. थंड झाल्यानंतरच या मिश्रणामध्ये बुरा साखर घालायची आहे. बुरा साखर घालत असताना एकदम न घालता थोडी थोडी करून घालायची आहे. त्यानंतर या मिश्रणामध्ये आपल्याला जायफळ विलायचीची पूड घालायची आणि हे मिश्रण छान मिक्स करून घ्यायचं आहे. छान मिक्स केल्यामुळे एकसारख्या चवीचे हे बेसनाचे लाडू लागतात. अगदी हात न दुखता सुद्धा मस्त असे बेसनाचे लाडू वळून तयार होतात. जर तुम्हाला अशा प्रकारचे बिना पाकाचे बेसनाचे लाडू बनवायचे असेल तर याची डिटेल रेसिपी मी चॅनलवर अपलोड केलेली आहे, नक्की जाऊन पाहू शकता. पुन्हा भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.